हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी जे नवरीचे ब्लाऊज शिवले आहे ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जे नवरीचे मी ब्लाऊज शिवले आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि 7 ब्लाऊज होते, त्यातले एक ब्लाऊज त्यांनी म्हणजे ॲक्च्युली मी सगळेच दिलेले आणि ते 4-5 ब्लाऊज त्यांनी मग रिटर्न दिलेत, कारण 2 ब्लाऊज माझ्याकडे राहिले होते. सो मग ते जे आता माझ्याकडे आहेत ब्लाऊज त्यांचे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डिझाईन वगैरे 2 आरी वर्कचे आहेत जे मी केलेले आहेत आणि 2 रेडीमेड आरी वर्क होते आणि बाकीचे डिझाईन्सचे होते. जो येल्लो ब्लाऊज खूप छान झाला ॲक्च्युली, तो तिच्याकडे आहे. जर मला त्याचे व्हिडिओ किंवा फोटोज भेटले तर मी व्हिडिओच्या शेवटी नक्की लावते. आणि आत्ता जे माझ्याकडे आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर या ठिकाणी हा ब्लाऊज आहे जो नवरीच्या पूजेच्या साडीवरचा आहे. खूप छान आहे, प्रिन्सेस ब्लाऊज आहेत सगळेच आणि खूप छान झालेले आहेत रेडी. हे आत्ता काटाचे असे डिझाईन, ॲक्च्युली याला काट पुरत नव्हते, राहिलेले काट आहेत ते असे एक्स्ट्रा लावलेले आहेत. त्याच टाईपची ह्याची डिझाईन केली आहे. हा एक्स्ट्रा ब्लाऊज होता तिचा, ह्याची साडी काय मला माहिती नाही आहे. सो काट होते ते खाली असे लावलेले आहेत आणि वरतीच तशाच टाईपची डिझाईन केली आहे. शॉर्ट स्लीव्ज आहे त्या दोन्हीच्याही. हा ब्लाऊज आहे तो त्यांनी रेडीमेड आरी वर्क केलेला आणला होता. असे लटकन आहेत ते त्यांनीच दिले होते. ह्याला खूप छान असं वर्क आहे. ह्यातलं खूप वर्क मी ॲक्च्युली काढून पण टाकलं आहे, कारण की ते म्हणजे बसत नाही ना. आरीवर्कचे ब्लाऊज असतात ते ॲडजस्ट करायला वेळ लागतो. इथलं पण मी वर्क काढलं होतं आणि बॅकचं पण थोडंसं काढलं होतं. ह्याचं लटकन हेवी असल्यामुळे ते खाली लंबतं आहे. छान होता ब्लाऊज. हा मी शिवलेला आहे, त्यांनी रेडीमेड आरीवर्कचा आणला आहे. तिची साडी आहे ती रेड कलरची आणि त्याच्यावरती ती कॉन्ट्रास्ट हा ब्लाऊज घालणार आहे ग्रीन कलर. ती साडी पण मी हे केलेली आहे, त्याला लेस तिने आणलेली आणि साडी बी अशीच वेगळी होती. सो ती साडीला लेस लावून दिलेली आहे, तोही मी थोडासा शूट घेतलेला आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. हा एक दुसरा आरीवर्कचा ब्लाऊज आहे, खूप छान आहे. त्याच्यावर मस्त आरीवर्क असा आहे, बघू शकता किती छान आहे आरीवर्क. बॅकपेक्षा स्लीव्जला छान आहे, बॅकला सिम्पलमध्ये आहे. असं बघू शकता. ह्याचे लटकन होते सोबतच. हा पण रेडीमेड आरीवर्कचा आहे. ह्याचे लटकन असे होते जे मी तयार केले आहेत. ह्याला छोटे छोटे हँगिंग पण आहेत, त्या ब्लाऊजला पण आहेत. आणि खूप मस्त असा हा ब्लाऊज प्रिन्सेस आहे. आणि मुळात तिला छोटी पट्टी हवी होती, डीप गळे होते. फ्रंटचा 8चा नेक आहे आणि बॅकचा 10 10.5चा आहे. खूप छान ब्लाऊज तयार झालेले आहेत. तिला खूप पर्सनली आवडले आणि फिनिशिंग पण छान आलेलं आहे.
मस्त कलर आहे ना, ग्रीन ग्रीन. हा साखरपुड्यावरचा आहे, तो शालूवरचा आहे. आणि तिने मला आरीवर्क करायला दिलेले, सिम्पलमध्ये होते. तर हा असा आहे आरीवर्क. ह्याचा फोटो मी देईन तुम्हाला. ह्याच्या स्लीव्जला नाही आहे, फक्त फ्रंटला आणि बॅकला आहे. आणि मी शिवलेला आहे हा ब्लाऊज, फॅब्रिकमध्येच लटकन केलं आहे. कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ती I think हां एंट्रीला म्हणजे जी साडी असते ना त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, जी ती घालून घरातून निघताना घालणार आहे. आणि हा पाया पडताना घालणार आहे. पाया पडतानाची जी साडी असते ती. ह्याचंही आरीवर्क खूप मस्त झालेलं आहे. ह्याला स्लीव्जला पण आहे, मस्त झालं आहे. बॅक पण लटकन तिने सांगितले फॅब्रिकचीच असू द्यात, मग फ्रंट आणि बॅक आणि स्लीव्ज. तर असे हे ब्लाऊज आहेत. आता ह्याचे चार्जेस ॲक्च्युली मी सांगायला विसरले. ह्याचा मी 2200 लावणार आहे, कारण हा आरीवर्क प्लस मी स्टिच केलेला आहे ब्लाऊज. ह्याचे 2000 सांगणार आहे, स्टिचिंग प्लस आरीवर्क. हे आरीवर्कचे जे ब्लाऊज आहेत जे रेडीमेड होते तर याचे 500 आणि ह्याचे 500 सांगणार आहे, कारण हे हेवी वर्क आहेत आणि स्टिच करायला खूप वेळ लागतो. आणि हे ब्लाऊज सिमिलरच आहेत. सो या दोन्हीचे मी 400-400 सांगणार आहे, डिझाईनचे आहेत म्हणून. आणि सिम्पल असले तर 300 रुपये. आणि जो येलो कलरचा ब्लाऊज आहे जो तिच्याकडे ऑलरेडी आहे, ॲक्च्युली खूप छान झाला आहे तो ब्लाऊज. त्याला मी बोटनेक केलेला आहे, फ्रंटला पंचकोनी आणि बॅकला छोटासाच बोटनेक असतो जो गोलमध्ये, तो केलेला आहे. आणि त्याला मोत्यांची लेस लावली, ते पण मोठे मोती. एवढा ॲक्टिव्ह वाटतोय तो ब्लाऊज. तिला माझ्याकडून ॲक्च्युली व्हिडिओ आणि फोटो पण काढायचे राहून गेलेत. सो तिला म्हणले मला पाठव, आणि तिलाही खूप तो ब्लाऊज आवडलेला आहे. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.